वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांच्या चारशे पंचेचाळीस पंच्याऐंशीव्या जयंतीच्या निमित्तानं आज महाराणा प्रताप सार्वजनिक जिल्हा जयंती उत्सव समितीच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरमध्ये विविध कार्यक्रमाच्या आयोजनातून ही जयंती अत्यंत उत्साहाने आणि अत्यंत प्रेरणेने साजरी केली जात आहे. जिल्हा जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून माननीय कंवरसिंगजी बैनाडे आणि ज- सगळ्याच जिल्हा जयंती समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून या ठिकाणी सकाळी आता दहा वाजता मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून महाराणा प्रताप सिंह यांचा विचार, यांचं शौर्य, यांचा पराक्रम, यांचा स्वाभिमान याबाबतची माहिती या पूर्ण शहराला दिली जाणार आहे. आणि हे जे शहरातले महापुरुष आहे त्यांना अभिवादन करून या रॅलीचा समारोप याच ठिकाणी बारा वाजता होणार आहे. संध्याकाळी पाच वाजता या ठिकाणी भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही भव्य मिरवणूक छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकापासून सुरू होऊन या मिरवणुकीमध्ये विविध कला कौशल्यांचा समावेश झालेला आहे. या मिरवणुकीमध्ये अश्वारूढ अ, घोड्यांवर अ, महाराणा प्रतापजी हे अ, या ठिकाणी बसलेले असतील आणि सैनिक असतील. त्याशिवाय रथ, घोडे, या ठिकाणी उल्हासनगर या ठिकाणचा महाकाली नावाचा डमरू, अ, चाळीसगावचा बँड, अ, त्यानंतर डीजे आणि मलखांब अशा वेगवेगळ्या बाबींचा समावेश या रॅलीमध्ये करण्यात आलेला आहे. शहरातल्या लोकांनी, समाज बांधवांनी, सर्व छत्रपती संभाजीनगर वासियांनी शूरवीर महाराणा प्रतापांच्या जयंतीला उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. सुभाष मेहर, अध्यक्ष, महाराणा प्रताप जयंती उत्सव समिती.